रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये टस्कर हत्तीकडून भात पिकाचे नुकसान. उमगा तालुका चंदगड येथे हत्ती व रानटी प्राण्यांपासून मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे नुकसान करण्यात आलं आहे. काही दिवसातच कापणीला येणाऱ्या भात सततच्या पावसाने नुकसान झाल्याने शेतकरी वर्गातून नाराजी पसरली आहे.
हत्ती या जंगली प्राण्यापासून वारंवार नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. त्यामुळे कुटुंबियांचा उदरनिर्वाह कसा करणार? त्यामुळे चारी बाजूने उभ्या पिकाचे नुकसान झाले आहे. टोपा रामा गावडे, गोविंद दत्तू गावडे झळ, गोपाळ दत्तू गावडे, सावित्री शिवाजी गावडे, अर्जुन बारकू रेडकर यांच्यासह काही शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. एकंदरीत वन विभाग व शासनाकडून या ठिकाणी तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अखेर या सर्व घडामोडीवर हत्तींकडून झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले असून नुकसान भरपाई ही आमच्या स्तरावर बाजारभावानुसार देणार आहोत. शेतकऱ्यांनी संयम राखावा. दररोज हत्तीच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी हत्ती हाकरा गटची नियुक्ती केली आहे, अशी प्रतिक्रिया वन अधिकारी कृष्णा डेळेकर यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.